जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज एक खूपच सुंदर रिसेल कॅटेगरीचा वन बी एच के फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. एकदा याचा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. याची परिपूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेलीच आहे आणि तरी देखील जर आपल्याला काही माहिती लागलीच तर आपण दिलेल्या नंबर्सवर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, खूपच कमी बजेटमध्ये खूपच चांगला फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलो आहे, तर एकदा व्हिडिओ बघा आणि आम्हाला संपर्क करा. धन्यवाद. मित्रांनो, चार मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर हा सुंदर फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आणि आपण फ्लॅटचं इंटिरियर बघू शकता. मित्रांनो, खूपच सुंदररित्या हा फ्लॅट सजवला गेलेला आहे. वन बी एच के रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मित्रांनो आपल्याला या फ्लॅटमधून मिळणार आहे. चार मजली इमारतीमध्ये सहाशे पंधरा स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सदर प्रोजेक्ट हा सिडको मान्यता प्राप्त असून महारेरा नोंदणीकृत देखील आहे. सी सी आणि ओ सी आपल्याला सिडकोकडून मिळालेली आहे. रेडी टू मूव्ह कॅटेगरीचा हा रिसेल कॅटेगरीचा one B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पनवेल रेल्वे स्थानकापासून आपल्याला इकडे येण्यासाठी एन एम टीच्या बस सुविधा, त्याचबरोबर आपली लालपरी एस टी महामंडळाची एस टी आपल्याला प्रवे प्रवास करण्यासाठी उपलब्ध असते. त्याचबरोबर शेअर ऑटो आहेत, प्रायव्हेट ऑटो आहेत, शेअर टॅक्सी आहेत, प्रायव्हेट टॅक्सी आहेत. अशा प्रकारे बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून देखील आपल्याला शेअर ऑटोचा पर्याय उपलब्ध आहे आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून आपल्याला दोन किलोमीटरचे अंतर नॉर्मली या ठिकाणी पडते. आपल्या या फ्लॅटची यू एस पी मित्रांनो, आपल्याला एक बॅल्कनी देखील मिळणार आहे जी किचनला लागून आपल्याला येणार आहे आणि ही बॅल्कनी आपण पाहू शकता. खूपच सुंदर आणि स्पेशियस अशी ही बॅल्कनी आहे. वन बी एच के प्लस बॅल्कनीचा हा फ्लॅट आपल्याला अडतीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे. थोडंफार नेगोसिएशन मित्रांनो यामध्ये नक्कीच करण्यात येईल. त्यासाठी आपलं पेमेंट कशा प्रकारचं कसं करणार आहात आणि आपलं लोन सँक्शन झालेलं आहे का या गोष्टी देखील बघण्यात येतील. मित्रांनो, आपल्याला लोन होम लोनसाठी कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही, कारण कुठल्याही प्रकारचं होम लोन आम्ही आपल्याला करून देणार आहोत. असा हा सुंदर आणि रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी आपल्याला अडतीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे. आपण आता बघत आहात आपल्या या फ्लॅटचा बेडरूम.
हॉल आणि बेडरूममधून आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू येणार आहे. किचनला लागूनच आपल्याला एक सुंदर आणि स्पेशियस बॅल्कनी देखील या फ्लॅटला मिळणार आहे. तर असा हा one B H K plus open balcony किंवा ओपन टॅरेसचा फ्लॅट आपल्याला अडतीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे, ज्यामध्ये आपण थोडंसं नेगोशिएशन देखील करणार आहोत. तर आपल्याला हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर नक्कीच आम्हाला संपर्क करा साईट व्हिजिटसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.